मी सकाळी साडेचारला उठले आणि मग हे सगळं माझं थोडीशी क गरम पाणी पिले आणि मग कॉस्च्युम घातला मी स्विमिंगला जाण्यासाठी. नंतर सगळं आवरूस तर मला सव्वा पाच वाजल्या होत्या. नंतर मी तिथून निघाले आणि मग आता स्विमिंगच्या ठिकाणी पोहोचले. तर सकाळच्या मॉर्निंगला टाईमला लेडीज जास्त नसतात, मीच असते.
आपण इथे
पण आता मला सगळ्यांची ओळख झाली आहे, त्याच्यामुळे काही वाटत नाही, डायरेक्ट मी येते, कारण मला आठ नऊ महिने झालं मी स्विमिंगला येते.
हे तुम्हाला दिसतं खूप मोठं आहे,
स्विमिंग झाल्याच्यानंतर दिवसभर खूप फ्रेश वाटतं, म्हणून मी आवर्जून स्विमिंगला येते.
मोठं पण स्विमिंग
तर स्विमिंग खूप छान आहे, म्हणजे क्लीन पण आहे आणि काळजी पण घेतली जाते हायजेनिकची पण, त्याच्यामुळे कंटिन्यू मी स्विमिंग ठेवले.
इथून एंट्री
ब्लड सर्क्युलेशन खूप छान होतं. मॉर्निंगच्या टाईमाला फक्त तीन किंवा चार जण असतात सकाळी लवकर, त्याच्यात मी एक ॲड होते. नंतर हळूहळू यायला चालू होतात, पण आज मी लवकरच आली आहे, कारण मला नंतर भरपूर काम आहेत, मग सगळं मॅनेज करायचं होता टायमिंग, म्हणून मी
चार जण चार. आता मी उतरणार आहे, बघू आता शूट कोण करतो.
साडेपाचलाच आज तिथं आलेच. तर पटपट मग रेडी झाले मी पाण्यात उतरण्यासाठी आणि मग शावर घेतला आणि सुरुवात केली. मग काय, मग पट स्विमिंगला मी तीस मिनटं स्विमिंग केली. म्हणजे बाहेर जितकं थंड वाटतं ना तितकं पाण्यामध्ये नाही वाटत. एकदा का आपण पाण्यात उतरलं की स्विमिंगमध्ये थंड वाटत नाही. मग स्विमिंग झाल्याच्या नंतर मी बाहेर आले.
माझा क्लायंट खूप
ही माझी गाडी, ही मला खूप साथ देते, कारण हिच्यामुळं मी सगळं सगळ्या पटपट पटपट गोष्टी करते. आता मी स्विमिंग झाल्याच्या नंतर आता घरी जाण्याची तयारी.
आता मी आवरून चालली घरात.
गाडीने खूप डेअरिंग दिली मला. घरी आल्याच्या नंतर मी स्वतःचं मेकअप करून video करून ठेवला आणि नंतर मी स्वयंपाक करून आता इंग्लिशच्या क्लासला चालले. आता इंग्लिशच्या क्लासच्या इथं आले, तर हे सगळं साडेआठ वाजेपर्यंत आवरून मी इथं पोहोचलेली आहे.
क्लास दुसऱ्या फ्लोअरवरती माझा क्लास. चला आता
मग आता क्लास करण्यासाठी मला एक तास द्यायचा आहे. एक तास झाल्याच्या नंतर आता मी रिटर्न क्लास झाल्याच्या नंतर आता परत मी चालली आहे, पण डायरेक्ट मी घरी नाही जाणार.
आपण इथे चालली.
आता मला आईचं शॉप ओपन करायचं आहे, जे माझ्या आईचं शॉप भाजीचं आहे ते ते मोठं शॉप आहे तिथं. मग मी आता ओपन केलं. हे सगळं माल अजून ती मार्केटवरून यायची आहे, त्याच्या अगोदर मी काय करते, श्री गणेशा करून ठेवते, साफसफाई करून ठेवते, पाणी भरून ठेवते. म्हणजे ती आली की तिला थोडा चहा करून देते, म्हणजे मी माझं पार्लर उघडण्यासाठी जाऊ शकते. म्हणून मी हे सगळं आवरून ठेवते की ॲटलिस्ट ती मार्केटमधून आल्यावर तिला आल्या आल्या शॉप उघडं दिसलं तिचं तर तिला छान वाटेल असं मला वाटतं. तर मी हे क्लास झाल्याच्या नंतर दहाला हे ओपन केलं आहे. आली आहे, तिला चहा करून दिला, ती पितीये.
आई आली कुणाला?
आता चहा पिल्याच्या नंतर परत मी माझ्या पार्लरपाशी आली. माझ्या पार्लर उघडायला तरी पण साडेदहा पावणे अकरा होत आहेत. पावणे अकरा वाजेपर्यंत मी सगळं आवरून माझ्या पार्लरमध्ये आले आणि आता क्लायंटची पण सुरुवात झाली आहे.
म्हणजे ज्याला काम करायचं आहे त्याला भरपूर काम आहेत आणि ज्यांना असं वाटतं की काहीच नाही त्यांच्याकडे जास्त कामं नसतात. तर आता माझा श्री गणेश झाला तर मी आता सुरुवात केली. अशा प्रकारे माझे मॉर्निंग टाईम अकरा वाजेपर्यंत हे सगळे कामं मी करत असते आणि हे सगळे माझं रुटीन एक वर्षापासूनचं आहे. तर तुमचं रुटीन कसं आहे प्लीज मला शेअर करा. Thank you.